वारी म्हणजे काय? तर वारी म्हणजे आपल्या इष्ट देवताला भेटायला चालत जाणे. आपण म्हणतो ना, जेजुरीची वारी केली, आई जगदंबेची वारी केली, तशीच वारी पंढरीच्या पांडुरंगाची आहे होई. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर mauli यांचा जो पालखीचा सोहळा आहे तो नक्की झाला कधी चालू, हा कोणी चालू केला, याची रहस्यमय अशी सगळी माहिती आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण हा सोहळा म्हणजे भक्ती आणि शक्ती ही एका ठिकाणी संघटित झालेली हो. तसा आपण वारीचा इतिहास जर पाहिला तर या वारीला हजारो वर्षाचा इतिहास आहे. वारीची नक्की तारीख कोणाला सांगता येणार नाही की वारी कधी चालू झाली, कारण वारी ही संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधीपासून चालू आहे. त्यांचे आई वडील, आजी आजोबा वारी करत होते. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पूर्वत विश्वंभर बाबा वारी करत होते. संत ज्ञानेश्वर mauli, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांच्या आधीपासून वारी चालू आहे हो. परंतु संत ज्ञानेश्वर माऊलींनी हा वारकरी संप्रदाय तयार केला अखंड विश्वाच्या कल्याणासाठी, की सामान्य भक्तापर्यंत, सर्व जाती धर्मापर्यंत हे ज्ञान पोचवण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलं. आणि वारी जर जुनी आहे तर संत ज्ञानेश्वर mauli, संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या आणि पादुका या वारीमध्ये कशा सहभागी झाल्या हे आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी नक्की पहा शेवटपर्यंत व्हिडिओ आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर करा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव संत नारायण महाराज यांनी या वारीमध्ये फार मोठे बदल केले आणि या संपूर्ण वारीला संघटित करण्याचं काम नारायण महाराजांनी केलं. कारण नारायण महाराजांच्या अगोदर या महाराष्ट्रातील वारकरी आपापल्या गावातून दिंड्या घेऊन चालत पंढरपूरला निघायची. गावागावाच्या दिंड्या असायच्या आणि त्या गावागावातून पंढरपूरच्या दिशेने जायचे. दिंडी म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा दिंडीची जी व्यवस्था अशी असते की पहिल्यांदा पताका घेऊन जाणारे असतात, म्हणजे ध्वजवाहक, नंतर मोकळा चालणारा समाज, नंतर टाळकरी असतात, नंतर विनेकरी असतात आणि त्याच्यानंतर हंडेवाल्या आणि तुळशीवाल्या महिला असतात आणि याच्यानंतर मोकळ्या महिला पाठीमागे चालतात. भजन करत पांडुरंगाचं नाव घेत दिंडी चालते आणि याच दिंडीला आपण एक समूह म्हणतो. आणि अशा दिंड्या घेऊन वारकरी आषाढी वारीकरिता, कार्तिकी वारीकरिता संघटित होऊन गावागावातून पंढरपूरच्या दिशेने जातात. परंतु ही सगळी व्यवस्था संघटित करण्याचं काम या महाराष्ट्रात अनेक राज्यातून संत नारायण महाराजांनी केलं. गावागावातून दिंड्या पंढरपूरकडे जात होत्या. संत नारायण महाराजांनी या दिंडी प्रमुखांशी संपर्क साधला, सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि अनेक राज्यातल्या, आणि सगळ्या दिंडी प्रमुखांना सांगितलं की तुम्ही देहूला या सगळ्या वारकऱ्यांनी आपापल्या दिंड्या घेऊन महाराष्ट्रातील अनेक राज्यात. नारायण महाराजांचं सगळ्या दिंडी प्रमुखांनी ऐकलं आणि सगळ्या दिंड्या देहूला येऊ लागल्या आषाढी एकादशीच्या अगोदर. आणि संत नारायण महाराजांच्या नेतृत्वाखाली सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागले. देहूमध्ये संत तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवायच्या आणि नंतर तेथून हा पालखी सोहळा आळंदीला जायचा आणि आळंदीला गेल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका त्या पालखीमध्ये ठेवायच्या. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका, संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली या दोन्ही संतांच्या पादुका एकाच पालखीमध्ये होत्या पहिल्या. आणि नंतर आळंदीवरून लाखो वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन संघटित होऊन आषाढी एकादशीपर्यंत पंढरपूरला पोचायचे. आणि अशा पद्धतीने हा पालखी सोहळा संघटित करण्याचं काम हे संत नारायण महाराजांनी केलं हो. म्हणूनच पालखी सोहळ्याचं जनक म्हणून अगदी अभिमानानं नारायण महाराजांचं नाव घेतलं जातं. आणि हा संघटित पालखी सोहळा नारायण महाराजांनी चालू केला. मित्रांनो, ते साल होतं सोळाशे पंच्याऐंशी साली. सोळाशे पंच्याऐंशी साली संत ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज हा संघटित सोहळा चालू झाला. आणि सोळाशे पंच्याऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज जाऊन पाच वर्ष झालते. तो काळ भयंकर होता. छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाबरोबर लढत होते. औरंगजेबानं फतवाच काढला होता की या महाराष्ट्रातला हिंदू समाजच ठेवायचा नाही, हिंदू धर्मच ठेवायचा नाही. आणि म्हणूनच त्या ठिकाणी सोळाशे पंच्याऐंशी साली मित्रांनो भक्ती आणि शक्ती एकत्रित करण्याचं काम नारायण महाराजांनी केलं आणि हे महाराष्ट्राला एक नवी कलाटणी मिळाली त्या ठिकाणी. कारण हिंदू धर्म टिकवण्यासाठी संघटित होण्याची गरज होती आणि ते काम नारायण महाराजांनी केलं. एवढंच नाही तर नारायण महाराज म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार आहे असं वारकरी समाज मानतो. एवढं अफाट कार्य संत नारायण महाराज या पालखी सोहळ्यामध्ये पंढरपूरमध्ये स्वतः चालत होते. बघा, या पालखी सोहळ्यात चालत जात होते देहू ते पंढरपूर, पांडुरंगाच्या नामाच्या गजरात हो. संत निळोबाराय हे शेवटचे संत म्हटले जातात तसे. आणि त्यांचं जे परमार्थिक जीवन आहे त्यांच्या विकासामध्ये हे खूप महत्व खूप महत्वाचं योगदान म्हणून नारायण महाराजांचे. निळोबारायांनी पंढरपूरला जी वारी केली पहिली, ती वारी नारायण महाराजांच्या सोबत केली. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की मंबाजी बुवा, या मंबाजी बुवानं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना फार मोठा त्रास दिला. वैकुंठाला जाईपर्यंत त्याच्या अगोदर सगळा त्रास हा मंबाजी बुवाने केला. आणि नंतर जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर या मंबाजीचा बंदोबस्त संत नारायण महाराजांनी केला हो. आणि दुसरं रहस्य, देहूला गेल्यानंतर जो देऊळवाडा पाहतो आपण आणि त्या ठिकाणी मूळ मंदिर जे ते संत तुकाराम महाराजांनी बांधलेले आहे आणि या मंदिराचा विस्तार करण्याचं काम नारायण महाराजांनी केलं. आणि दुसरं रहस्य म्हणजे देहूकरांच्या फडाचं नेतृत्व करण्याचं काम हे नारायण महाराजांनी केलं. आजही आपण पाहतो ज्यावेळेला दिंड्या चालतात आणि या दिंड्यामध्ये ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम हे जे म्हटलं जातं भजन, हे पहिलं भजन म्हणणारे संत नारायण महाराज आहेत. तर मित्रांनो, पुढचं रहस्यमय अशी माहिती आपण पाहतोय की संत ज्ञानेश्वर माऊलींचा हा जो पालखी सोहळा हा वेगळा कसा झाला आणि पुढे या पालखी सोहळ्याला संघटित करण्याचं काम कोणी केलं. सोळाशे पंच्याऐंशी मध्ये हा सोहळा संघटित चालू झाला आणि पुढे नंतर अठराशे बत्तीसला काही वादविवाद झाला आणि त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा वेगळा झाला आणि संत तुकाराम महाराजांचा वेगळा. आता चालतोय अशाच पद्धतीने चालतो, फक्त वेगळा सोहळा झाला. आणि या सोहळ्याला संघटित करण्याचं काम श्री गुरु हैबत बाबा आरफळकर यांनी केलं. फार मोठं कार्य. या सगळ्या सोहळ्याची व्यवस्था, हत्ती होते त्या टायमाला सोहळ्यामध्ये, घोडे, सगळं भांडवल पुरवण्याचं काम श्री गुरु हैबत बाबा आरफळकरांनी केलं. फार मोठं योगदान या महाराष्ट्रासाठी, देशासाठी आणि शितोळे सरकार यांचं बी योगदान आहे. आजही आपण पाहतो गुरु हैबत बाबांच्या कृपेनं सुरक्षित प्रकारे अगदी सुनियोजित संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा चालतोय. लाखो लोक असतात, पण अगदी शिस्तबद्ध सैनिकी शिस्त या सोहळ्याला जी तयार केली ती गुरु हैबत बाबा आरफळकर यांनी केली हो. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तर त्यांचं नाव आज निघतंय आणि निघत राहणार, यात शंका नाही, निघतच राहणार नाव. तर मित्रांनो, अशी आपल्या पालखी सोहळ्याची रहस्यमय माहिती. आणि अशाच प्रकारे आदिशक्ती मुक्ताई, संत सोपान काका, संत निवृत्ती दादा, म्हणजे सगळ्या संतांचा जो पालखी सोहळा आहे त्यांच्या त्यांच्या वारसांनी पुढं त्या ठिकाणच्या अशा प्रकारे चालू केला. तर मित्रांनो, अठरा जूनला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहूवरून निघतोय आणि नंतर एकोणीस तारीखला संत ज्ञानेश्वर माऊलींचा सोहळा आळंदीवरून निघतोय. जीवनामध्ये या वारीमध्ये नक्की सहभागी आपण व्हा, चार पावलं तरी चाला, जीवन मरणाच्या फेऱ्यातून मुक्तता मिळेल. आपल्या गावातून आपल्या आजूबाजूनी जर पालखी सोहळा जात असेल त्या ठिकाणी नक्की जा.
आणि वारकऱ्यांना फुल ना फुलाची पाकळी नक्की मदत करा, जेवढी करता येईल आपल्याला तेवढी. पुण्याचा संचय आपल्याला मिळेल, प्रत्यक्षात mauli देतील आपल्याला. या भवरूपी सागरातून संसाररूपी नौका अगदी चांगल्या पद्धतीनं पार होईल हो. ती मदत करा या पालखी सोहळ्याला. ही माहिती जर आवडली असेल तर लाईक एक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. आणि या पालखी सोहळ्याची माहिती काय असतो बाबा पालखी सोहळा कसा चालू केला, कुणी चालू केला, ही माहिती आपल्या मुलाबाळांना नक्की सांगावं, म्हणजे ही परंपरा आपली अशीच चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.